कामाचं काय सांगू
हे काम म्हणणं ना वहिनी हळूच कुठं तर हात धुवू, कुठं तोंड धुवू असं करतात. गपच्या इकडं माझ्यावर गेले आणि याच्यावर गेले.
हे कोण करतंय रे हे सगळं?
ये तूच आता दिसते तर तूच.
हा.
वहिनीचं काही दिसेनाच काम करताना.
ते काय ते शाबू चालू.
मी आरामशीर बसत असते.
कधी मम्मी मम्मी भांडी
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
Guys, good morning, welcome to my new vlog.
कामाचं काय सांगू?
हे काम म्हणणं ना वहिनी हळूच कुठं तर हात धुवू, कुठं तोंड धुवू असं करतात.
बड़ा हरामी हो बेटा।
गपच्या इकडं माझ्यावर गेले आणि याच्यावर गेले.
हे कोण करतंय रे हे सगळं?
ये तूच आता दिसते तर तूच.
हा.
वहिनीचं काही दिसेनाच काम करताना.
ते काय ते शाबू चालू.
मी आरामशीर बसत असते.
कधी मम्मी मम्मी भांडी घासतात, तुम्ही निवांत बोलताय कधी कधी.
मग मी तुमच्यावर गेले ना त्यामुळे.
हे आमच्यावर गेले म्हणणार नसतं, आमच्यावर गेले आमच्यावर गेले म्हणतात.
ती म्हणते ती काय बोलली का, ती म्हणते मी दादावर गेली.
बघ की असं असतंय.
मग आता काय करणार?
आणि तुम्ही काय काम करत नाही ना, त्यामुळे मी तुमच्या.
असं असं तुम्हाला वाटतंय.
होय.
अशी मम्मी बोलली पाहिजे.
मम्मी काय म्हणलं, दादा दादा काय काम करते?
बोल तू.
नुसतं आंघोळ करून ते bagheera ला फिरवून आलाय.
हा झालं, दुसरं काय काम करतो?
आ आणि काय सांग
आणि कधी आवरायचं जायचं तुम्ही?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब।
आणि मम्मी स्वतःच ब्लँकेट नुसतं काढून ठेवते ते, आतमध्ये बी नेत नाही ते का हातरायचा बिचारा.
काय सांगतेस? ब्लँकेट कुठं ते बघ्या बसल्या म्हणून मी गेलतो बाहेर पटकन विचारा मम्मीला.
कधी बघायला घेऊन उठून गेला तुमच्या मागं.
मग ते आता आलं ते मी काय करू, असं आहे.
उठायचं, आंघोळीला तास लावायचं, कपडे घालायला तास.
तास
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
होय होय, लय उशीर लागतंय तुम्हाला मग.
तास
आणि आवरायचं काही नाही आणि बरोबर मला
जरा तर उरकत जावा फटाफट.
बघ की तर उरकायचं काही नाही.
हे लगेच बंद हे.
वहिनी अशा वागली जशी म्हणता आता एकदम सुधारला आम्हाला वाटा होता.
दादाच दादा तुमचं बघा,
वा
टाका आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
आमचं वा वा एक नंबर.
स्वतःच राहिलंय. आठ वाजता जायचंय तर दुपारी बसणार नाही.
अशा बोलतात की जसं की दादा एकदम चपळच झाला आमचा लग्न झाल्यापासून. आता काय बोलणार ना दादाचा विषय निघाल्यावर.
मी काय बोल, मी दादा उरकते रे, तुम्हीच उरकत नाही.
तिचा नवरा आहे ना, ती कशी नवऱ्याला बोलत?
असं आहे वे मग मी बोलतो.
हा मग असं आहे का नाही? जरा कळ कळत जावा, कळू द्या की जरा तुम्हाला. हा
दादाला कधी कळायचं?
काय मग म्हणती,
मोंटी
काय म्हणती?
मॉन्टीन सोंटी सगळं.
आवाज लवकर पटपट पटपट, परत जायचंय आपल्याला.
चला आवरतो आमचं.
चला डब्बा भरा.
काय झालं? दही झालं वे, भात झालं वे. हे वहिनीचं काम तसं आहे.
दह्याला उभं टाकलं नाही,
वहिनीने एक काम नीट केलं असं कधी नाही.
विसरलेला भगवान विसरलेला आहे.
हा विसरलेला आहे ना. हा आणि आम्हाला इथं आता मापा काढत बसलेली. आरसा बघा, आरसा.
कामच असतंय या.
काम असतंय.
तुमच्यासारखी किटकिट महाग असते ते लक्षात राहत नाही बघ.
आरसा आरसा.
ए ती घे वरती पिशवी घे, पिशवी घे.
चला बसल्या तिथं लगेच. स्वयंपाक चौघांचा बनवायचा, मेस काढल्या. सत्य आहे.
चौघाला भारी आहे तुम्ही, दहा जणाला भारी आहे तुम्ही.
हा वा.
हे बघ, दहा जणांना बारे.
हा चला, हिरो मोठा तर बघून म्हणते की लोक खरंच चौघा दहा जणाला भारी.
मग दादा तर लय कौतुक असतं, मग हे नको ती नको, ही पाहिजे ती पाहिजे.
मी असं कधीच म्हणणार नाही.
मग कधी पाहिजे मला पातळ भाजी नको, मला
<laughs>
चपात्या घातल्या का?
सुकी पाहिजे.
चपात्या घातल्या, भाकरी घ्या, ती घ्या.
हा मग ते म्हणलेलं आहे.
भाकरी
अजून काय राहिलं?
इथं करायला सहा वाजल्यापासून स्वयंपाक करतो, आठ वाजले तरी स्वयंपाकच तुमचंच असतं हे करायला.
दोघे असून बघा
तुम्ही दोघी असून एवढं ना आई इथली किती करत असेल सांग बरं ग.
त्यात त्यात ती वाईट ही जवसा चटणी इकडे. आता दही नाही म्हणलं.
भाजी आहे ती, भाजी आहे बटाट्याची.
कुठे बटाटे भाजी त्याला लागणार ते मला नाही.
इतकी खातो इतकी तर.
एवढं खात नाही तर पप्पा दादा टिकून
काय सांगावं त्याचं,
ते
नाजूक बाबा थोडं थोडं थोडं
तेच नाही पाहिजे का, तेच नाही पाहिजे.
टेस्ट लागते
ही कुठं म्हणते तर
काय काय सांगावं त्याचं.
तेलाचं द्यायला लागेल की पप्पाला.
चला.
म्हणूनच उरकन आपली कामं.
हम्म
चटणी इतकी चटणी आणि भाजी आहे की हागायला लागेल परत ना. हा संडासला लागेल एवढी चटणी खाते ती, भाज्या दोन दोन. हे
अगं म्हणते बाई.
बघा
हे कशासाठी
हो का मम्मी ऐक की
आपलं
चला
छोटी वाटी कुठे गेली?
कशाला पाहिजे
त्यांचं काय वाजलं.
ते
बटाटा?
बघ्या कुठं आहे बघ्या आमचा?
तू तेच नाही आधी त्यासनी बाहेर घालूया. थांब जरा शांत.
शिंगिंग माझी पुंगिंग. हा का का ग इथं काय करतेस? काळे हे काळे हे काळे. हा अगं अगं गे उठली काळी उठली. जा पप्पा काय करतात बघ, लवकर जा. पप्पा पप्पा काय करतात बघ. नाही
तू जाऊन घेईन आपण.
किती किती दबकत येते बघितलं, किती दबकत. त्याला वाटते आत कोंडून जाणार आम्ही असं वाटतं त्याला. असं त्याचं काम आहे, आत कोंडून त्याला जातोय असं वाटते, त्यामुळे ते इथं येते. बघायला कोंडल्याला मी गाडी काढण्यासाठी आणि बघायला काय आलेलं होतं, शेपूट आलो ते. आता चाललो आम्ही बघ्या आता, बाय बाय, संध्याकाळी भेटू आता. आवरलं का नाही अजून? किती उशीर लागायचं? कुठे गेले? इकडं नाही, इकडं नाही, इकडं अजून पाणीच पितात. चला आपण पैसे माझं नाहीत ना,
हे तुम्ही काय देता?
हे मोबाईल आहे माझा.
मम्मा भेटाय.
आता कॉल लावणार मी, पैसे नाहीत म्हणून माझ्याकडं. मी कसं खायचं पैसे नसल्यावर?
मी तुमच्या देता नाही का?
हा आपण पैसे द्यायचं कोण? माझं दुकान असलं तरी. <laughs> गेली पळून. असं असते, खावा म्हणते तुमचं तुमचं दुकान आहे असं थोडीच असतं का? <laughs> चला जीव थोड्या वेळात, दहा अकरा वाजतच आलेले आहेत. चलो जेऊया, बारा वाजत आलेले आहेत. आज आहे बटाट्याची भाजी, चपाती आणि स्पेशल शाबूची खिचडी. चला सुरू करू आणि मग तुम्हाला भेटू. तर इथं पप्पा बोलायला आलेले आहेत आणि आभाळ आलेला आहे, बघू शकता. दुपारचं चार वाजत आलेले आहेत आणि वरती आभाळ आलेला आहे. बघा त्यामुळं विष विषय हार्ड झालेला आहे. चला आता दोन चार तासांनी निघू वापस घरी.
आज आणायचं म्हणताय ना?
तर तले उकडायला आले, भरपूर गरमी व्हायला लागली आणि लाईट इथे जाते, त्यामुळं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
आज आता स्वयंपाक कशा करताय मग? एक एक लादी बस का? वीस पाव बस होतील का?
चला पॅक करू.
दुसरं काही?
हसतात बघा,
हा.
ए नाही हो, काय दादा.
नाही म्हणतात आणि.
पप्पा मी हसले नाही हो.
चला जेऊया.
दुसरं कशाला हसलं तर बघ पप्पा.
आज मेथी आहे, चपाती आहे, वांग्याचं कालवण आहे आणि वडा स्पेशल आज आणि भजी स्पेशल. वहिनीला आवडतात आणि मम्मीला पण.
कागद फाटलाय.
एवढी दोघी जण मिळून काम करतात म्हटल्यावर एवढं पप्पाने आणलेलं आहे खुश करण्यासाठी दोघींना.
हम्म.
बघा एकीचं रिॲक्शनच नाहीत काय,
ती दुसरीच माप काढत बसणार काहीतरी.
होय ना, तसंच असेल या.
हं. डोळं फिरवा फिरवी नजरा आई.
चला जेऊया, जेऊया आता.
आयुष्य गेली आमचं काय.
ओ हो ओ हे बघा,
स्प्लेंडर तर स्प्लेंडर कुठली मिळेल होईल ती मिळेल ती बघायची काय.
चला इथं बसले पहुडलेले आहेत आणि इथं मोबाईल बोलतात. चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा,
हे आमचं जाऊ की मग,
हा.
चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आमच्या दोघीचं जाऊ की.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
किती?
Bye bye.
Bye bye.
तब तले बाय. हे बघा बाय, बघा ह्याचा
बर आणि युनिक आणणार किती आहे?
काय बाय वे तू करायचं बाय बाय कर, चल बाय बाय बाय. इथं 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 नीट कर, बाय कर बाबा, बाय कर बर की बाय बाय कर.
शेपटानं करतो रे ती बाय. शेपटानं करतो ती बाय. अरे शेपटानं करतो, शेपूट जाऊ की.
चला बाय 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 कर, बाय कर की बाय.